आपलं आयुष्य सुरळीतपणे सुरू असतं आणि अचानकपणे कधीतरी आपल्याला एखादं दुर्धर आजाराचं निदान होतं. आपल्या पायाखालची जमीन सरकते. आपण आजपर्यंत जो मानसन्मान, पैसा, कीर्ती सगळं काही कमवलंय ते सगळं शून्य वाटू लागतं. हे जग मिथ्या आहे असं वाटू लागतं आणि या स्थितीमध्ये आपण खचून जातो आणि मग आपणास आधार देतो तो देवरूपातला माणूस आणि ते असतात डॉक्टर. जेव्हा करोनाची पेंडेमिक सिच्युएशन होती तेव्हा आपल्या जीवाची बाजी लावून अनेक डॉक्टरांनी खूप सारे जीव वाचवले. प्रसंगी काही काही डॉक्टरांना मरणही पत्करावं लागलं, पण त्यांनी समाजसेवा काही सोडली नाही. आणि अशा डॉक्टरांचा सन्मान करण्यासाठीच राष्ट्रीय डॉक्टर दिवस साजरा केला जातो. आपल्याकडे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर, डॉक्टर बिधनचंद्र रॉय यांचा जन्मदिवस हा 1 जुलै 1882 होता आणि त्यांना सन्मान देण्यासाठी, त्यांच्या कार्याला सन्मान देण्यासाठी हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर दिवस म्हणून साजरा केला जातो. ते पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री पण होते आणि दुर्दैवाने त्यांचं निधन सुद्धा 1 जुलै 1962 याच दिवशी झालं. डॉक्टरांचं समाजातील योगदान आणि त्यांचा गौरव करणे हाच डॉक्टर दिनाचा उद्देश आहे. आणि या दिवशी डॉक्टरांना त्यांच्या निस्वार्थ सेवेबद्दल आणि समाजातील केलेल्या कार्याबद्दल सन्मानित करणं ही आपली जबाबदारी आहे. तर या सगळ्या डॉक्टरांना मी मानाचा मुजरा करते आणि त्यांच्या प्रती एक छोटीशी कविता मी सादर करते. तर आपल्याला जर ती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Wings Of Physics कडून पुन्हा एकदा सर्व डॉक्टरांना मानाचा मुजरा. पांढऱ्या ॲप्रनमधल्या मुलाचं स्वप्न पाहतो एक बाप. पांढऱ्या ॲप्रनमधल्या मुलाचं स्वप्न पाहतो एक बाप. गळ्यात स्टेथोस्कोप घातलेल्या लाडक्या लेकराचं स्वप्न पाहते एक आई. गळ्यात स्टेथोस्कोप घातलेल्या लाडक्या लेकराचं स्वप्न पाहते एक आई. तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर, तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर. आपली हौस मौज बाजूला ठेवून एक पिढी करते होम आपल्या आयुष्याचा. आपली हौस मौज बाजूला ठेवून एक पिढी करते होम आपल्या आयुष्याचा. तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर, तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर. क्षितिजावर पाय रोवून आकाश कवेत घेण्याची जिद्द, क्षितिजावर पाय रोवून आकाश कवेत घेण्याची जिद्द आपल्या मुलात निर्माण करतात आईबाप. तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर, तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर.
आई बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वस्व पणाला लावतो कुणीतरी. आई बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वस्व पणाला लावतो कुणीतरी, तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर. टीव्ही, खेळ आणि इतर आकर्षण टाळून गाडून घेतो अभ्यासात कुणीतरी. टीव्ही, खेळ आणि इतर आकर्षण टाळून गाडून घेतो अभ्यासात कोणीतरी, तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर. इतर तरुणाई जेव्हा सुखानं झोपलेली असते, तेव्हा पुस्तकांच्या संगतीत जागत असतो कोणीतरी. इतर तरुणाई जेव्हा सुखानं झोपलेली असते, तेव्हा पुस्तकांच्या संगतीत जागत असतो कोणीतरी, तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर. सळसळत्या तारुण्याचा बाहेर जल्लोष चालू असतो. सळसळत्या तारुण्याचा बाहेर जल्लोष चालू असतो, तेव्हा हॉस्पिटलच्या चार भिंतीत कोंडतो आपलं तरुणपण कुणीतरी. तेव्हा हॉस्पिटलच्या चार भिंतीत कोंडतो आपलं तरुणपण कुणीतरी, तेव्हा निर्माण होतो एक डॉक्टर. दोन पिढ्यांची पुण्याई आणि कष्ट एकत्र येतात. दोन पिढ्यांची पुण्याई आणि कष्ट एकत्र येतात, तेव्हा कुठे एक डॉक्टर निर्माण होतो. तेव्हा कुठे एक डॉक्टर निर्माण होतो. सगळं जग शांतपणे आपल्या माणसात झोपलेलं असतं. सगळं जग शांतपणे आपल्या माणसात झोपलेलं असतं, तेव्हा आयसीयूत दुसऱ्यासाठी जागत असतं कोणीतरी. तेव्हा आयसीयूत दुसऱ्यासाठी जागत असतं कोणीतरी. आपल्याच माणसांचा स्पर्श करायला जेव्हा घाबरतात सगळे सोयरे, आपल्याच माणसांना स्पर्श करायला जेव्हा घाबरतात सगळे सोयरे, तेव्हा त्याच्या जीवासाठी लढत असतं कोणीतरी. तेव्हा त्याच्या जीवासाठी लढत असतं कोणीतरी. कधीतरी अचानक निसटू लागतं आयुष्य हातातून. कधीतरी अचानक निसटू लागतं आयुष्य हातातून, तेव्हा विश्वासानं आधार बनून उभं असतं कोणीतरी. तेव्हा विश्वासानं आधार बनून उभं असतं कोणीतरी, तो डॉक्टर असतो. लुटारू म्हणण्याआधी, लुटारू म्हणण्याआधी आणि हात उगारण्याआधी शक्य झालं तर कुटुंबात एक डॉक्टर तयार करा, एक डॉक्टर तयार करा. आजच्या डॉक्टर्स डे निमित्त सर्व डॉक्टरांना शतशः नमन, शतशः नमन.